शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी गायींचे गुडघे, टाचा आणि खुबे निरखून पाहिले आहेत का? नसतील पाहिले तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, गोठ्यातील जमीन ओबडधोबड असल्यामुळे गायींना जमिनीवरती व्यवस्थित बसता येत नाही आणि जमिनीवरती व्यवस्थित बसता न आल्यामुळे तिच्या गुडघ्या गुडघे घासले जातात व कालांतराने तिला गुडघ्याचे आजार उद्भवतात. जमिनीवरती गारवा आणि ओलावा असल्यामुळे ती सतत बसत नाही आणि सतत उभी राहिल्यामुळे तिच्या पाठीला वाक येतो व कालांतराने तिच्या खुब्याचे देखील त्रास निर्माण होतात आणि यामुळे मानसिक आणि आर्थिक नुकसान भोगावे लागते. हेच नुकसान टाळता यावे यासाठी नक्की वापरा सह्याद्री ॲग्रोवेटची रबर मॅट.
कारण रबर गादीच्या वापरामुळे गायींची बैठक व्यवस्थित होते, उठबस करण्यास त्रास होत नाही, रवंथ प्रक्रिया देखील योग्य प्रमाणात होऊन दूध उत्पादनात वाढ होते. sahyadri agrovet ही भारतातील एकमेव अशी कंपनी आहे जी सह्याद्रीच्या प्रत्येक रबर गादीला वापरते नायलॉनची जाळी. नायलॉनची जाळी वापरल्यामुळे रबर गादीचे आयुष्य वाढते. नायलॉनची जाळी रबर गादीची झीज होण्यापासून उत्कृष्ट संरक्षण देते आणि होणारे नुकसान टाळते. ज्याप्रमाणे माणूस मऊसूत गादीवर झोपल्यामुळे त्याची झोप व्यवस्थित होते, त्याचप्रमाणे गायींचा आराम देखील व्यवस्थित व्हावा यासाठी नक्की वापरा सह्याद्रीची रबर गादी. कारण गाय आराम करेल खास तर दूध वाढेल हमखास. संपर्क शहाण्णव झिरो सात चौसष्ट चौसष्ट चौसष्ट. sahyadri agrovet, गायींचा संसार.